तर हिंदूंमध्ये अंत्यसंस्कार करण्यासाठी लाकडाचा वापर करण्यात येतो. प्रचंड प्रमाणामध्ये जंगलातल्या झाडांची कत्तल करण्यात येते. हिंदूंनी आता अंत्यसंस्कार हे विद्युत दाहिनीमधून करावेत असं रोखठोक मत Raj Thackeray यांनी व्यक्त केलेलं आहे. तर विद्युत दाहिनीवर अंत्यसंस्कार झाले तर जंगलतोड कमी होणार आहे असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भात आणखी सविस्तर तपशील आपण जाणून घेणार आहोत आणि आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, अत्यंत काही महत्त्वाच्या मुद्द्यांना काल Raj Thackeray यांनी त्यांच्या गुढीपाडवा मेळाव्यातून हात घातला. यामध्ये जनसामान्यांच्या संबंधित हा प्रश्न होता, तो म्हणजे अंत्यसंस्कारासाठी लाकडं न वापरता विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करावेत. मात्र हिंदूंच्या प्रथा परंपरानुसार कितपत हिंदू याला तयार होतात किंवा हिंदू संघटना याला कशा पद्धतीने नेमक्या रिॲक्ट होतात हे बघणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. कसं आपण या सगळ्या वक्तव्याकडे पाहायचं आहे?
निश्चितच अनुपमा, खरं तर काल Raj Thackeray ंचं जे काही भाषण होतं त्याला एक कुठेतरी पुरोगामित्वाची झालर होती असं आपण म्हणू शकतो. त्यांनी नदी स्वच्छतेच्या संदर्भात केलेलं विधान असेल किंवा अंत्यसंस्काराच्या संदर्भात केलेलं विधान असेल, या सगळ्यामुळे कुठेतरी Raj Thackeray ंची भूमिका त्याला कुठेतरी पुरोगामित्वाची एक झालर होती असं या कालच्या त्यांच्या भाषणातून दिसलंय. काल त्यांनी अंतिम संस्काराच्या संदर्भात जो मुद्दा मांडला त्यावर आत्ताच अभिनेते सयाजी शिंदे यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की लाकडाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि तो वापर जर टाळायचा असेल, लाकडांचं संवर्धन करायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या निर्णयांना बदलावं लागेल. एका बाजूला आपण झाडं लावा झाडं जगवा असं म्हणतो, पण दुसऱ्या बाजूला अंत्यसंस्कार हे मात्र लाकडाच्याच माध्यमातून केले जातात. खूप मोठ्या प्रमाणात यासाठी वृक्षतोड केली जाते आणि जेव्हा याबाबत आपण विद्युतदाहिनीच्या माध्यमातून अंत्यसंस्कार करण्याचं आवाहन करतो तेव्हा धर्माचा मुद्दा पुढे केला जातो. त्यामुळे कुठेतरी धर्म आणि पर्यावरण या सगळ्या गोष्टींना समतोल पद्धतीनं घेऊन या सगळ्या गोष्टी आता केल्या पाहिजेत असं आवाहन Raj Thackeray यांनी आपल्या कालच्या भाषणातून केले. अर्थात जो मुद्दा तुम्ही आता विचारलात की याला हिंदू संघटना आणि हिंदू अँगल्सनी कसं घेतलं जाते, हिंदू संघटना या गोष्टीचा या भूमिकेचा स्वीकार करतायत का?
खरंय, अगदी. ओम इथे थांबवते. Zee 24 Taas.